शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 ठळक बातम्या. आज शेतकऱ्यांच्या खात्यात तीन योजनेचे मिळून एकूण 8000 रुपये जमा होतील. शेतकऱ्यांनो, आजच्या या व्हिडिओत आहे तुमच्या भागातील हवामान, पीक विमा, कर्जमाफी, विजेचा मुद्दा, पाऊस आणि अनुदानाच्या घोषणा. एक एक अपडेट तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. यापैकी काही गोष्टी तुमचं नुकसान वाचवू शकतात आणि काही गोष्टी सरकारकडून लपवल्या जात आहेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी आहे एक महत्त्वाची सूचना जी प्रत्येक शेतकऱ्याने ऐकलीच पाहिजे. फार्मर आयडी नसेल तर पीक विम्यावर सोडा पाणी. ई पीक पाहणी बंधनकारक, सहभागास 31 जुलैपर्यंत मुदत. 70% पिकांचा जोखीम स्तर निश्चित केला आहे. अनुदान टप्पा वाढीसाठी 2 दिवस शाळा बंद आंदोलन 8 व 9 जुलै रोजी. आज देखील शाळा बंद असणार आहे. युरियाची जादा दराने विक्री हा तर खिशाला मोठा फटका. पुरेसा साठा उपलब्ध. जिल्ह्यात कृषी विभागाकडून युरियाचा बफर स्टॉक. पेरणीची कामे पूर्ण झाल्याने आता पुरेसा पाऊस झाल्यावर युरिया खताची मागणी वाढणार आहे. त्यामुळे आणखी काही दिवसांनी तर युरिया खताच्या दरात आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. काय हा निर्णय? सौर ऊर्जेच्या सवलती गेल्या, वीज दरही भडकले. MERCच्या निर्णयाचा उद्योजकांना फटका. सौर ऊर्जा प्रकल्पातील उद्योगांची गुंतवणूक वाया जाण्याची शक्यता निर्माण झाली असल्याचे सांगितले. सततच्या पावसामुळे खरीपातील पिके कुजत आहेत. रब्बीतील धान खरेदीला उद्दिष्टवाढीसह मुदतवाढ, शासनाचे आदेश निघाले. शेतकऱ्यांना दिलासा. 20 जुलैपर्यंत धान विक्रीसाठी मुदतवाढ दिली आहे. धुळ्यात पावसाची दांडी, पण पांझरा नदीला आला पूर, सतर्कतेचा इशारा. साक्री तालुक्यात जोरदार पाऊस. अक्कलपाडा धरणातून सोडले 5230 क्युसेक पाणी. आग्रिस्टिक अनिवार्यच, पंचनामाही होणार नाही. पीक नुकसानीवेळी अडचण. शेतकऱ्यांनी ओळख क्रमांक काढणे गरजेचे. शेतकऱ्यांना आवाहन. ॲग्रिस्टिकचा वापर नुकसान भरपाई प्रक्रियेसाठी अनिवार्य करण्यात आला आहे. त्यामुळे महसूल व कृषी विभाग एकत्रितपणे या डेटाच्या आधारे पंचनामे करतील. दरम्यान अनेक शेतकऱ्यांकडे अजूनही नाही. त्यामुळे जिल्हा प्रशासन व महसूल यंत्रणेला लवकरात लवकर शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. शेतकऱ्यांनी माध्यमातून नोंदणी करावी असे आवाहन करण्यात आले आहे. खुश खबर, शेतकऱ्यांचा रोवणी महोत्सव आरंभ, आनंदाला भरती. पावसाने आणले शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान. दमदार पावसाअभावी 35% पेरण्या खोळंबल्या. धानपट्टा चिंतेत. कुठे साधारण तर कुठे पावसाची रिपरिप. 2,99,000 हेक्टर क्षेत्रांत पेरणी. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची सुबुद्धी राज्य सरकारला लाभो. दिलीप कुमार सानंदा यांची विठुरायाचरणी प्रार्थना. राज्यात सरासरीच्या 99% पाऊस, चांगली बातमी. कोकण, नाशिक, पुणे आणि अमरावती विभागात जोरदार पाऊस. छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर विभागात मात्र अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा. राज्यात कोणत्या विभागात किती झाला पाऊस या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात.
सातबाऱ्यावर पत्नीचे नाव नोंदवा शून्य खर्चात. काय आहे योजना? ना नोंदणी शुल्क ना मुद्रांक शुल्क. रेझिल तलाठीकडे करावा लागतो अर्ज. कोणकोणती कागदपत्रे लागेल? पती व पत्नी यांच्या संयुक्त स्वाक्षरीतील अर्ज, गटाचा सातबारा उतारा व 8अ उतारा, आधार कार्ड प्रत, रेशन कार्ड प्रत, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, पोलीस पाटील यांचा कायदेशीर पत्नी असल्याचा दाखला. पोस्ट करताना विचार करा. सायबर सेल अलर्ट मोडवर. धार्मिक, जातीय तेढ, महिलांच्या बद्दल आक्षेपार्ह पोस्ट टाकूच नका. बाजारात हिरव्या पालेभाज्या गायब, फळभाज्या आता भाव खाऊ लागल्या. हातचा राखूनच बाजार करू खरेदी करू लागले. असे आहेत बाजारभाव. सुधारित पीक विमा योजनेत 7616 शेतकऱ्यांचा सहभाग. ज्वारी, सोयाबीन, मूग, उडीद, तूर, कापूस पिकांचा समावेश. ॲग्रिस्टिक ई पीक पाहणी बंधनकारक योजनेत 31 जुलैपर्यंत सहभाग नोंदविता येणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना ॲग्रिस्टिक नोंदणी व ई पीक पाहणी बंधनकारक करण्यात आली आहे. विजांच्या कडकडाटासह हिंगोली जिल्ह्यात पावसाची शक्यता. 9, 10 व 11 जुलै या 3 दिवसांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. 9 व 10 जुलै रोजी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी ताशी 40 ते 50 किमी वेगाने वादळी वारे वाहण्याची, विजांच्या कडकडाटासह व ढगांच्या गडगडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची अधिक शक्यता वर्तविली आहे. लसणाच्या दरात काहीशी घसरण, आता होऊ द्या की फोडणी जोरात. मागील महिन्यात लसणाने ओलांडला होता 150चा टप्पा, सर्वसामान्यांना दिलासा. यंदा मंठा तालुक्यामध्ये पावसाच्या लहरीपणामुळे 3 टप्प्यांत पेरण्या. पाऊस गायब झाल्याने शेतकरी हैराण. जमिनीच्या पोटात पोटभर पण पिकांसाठी केवळ घोटभर. जालना जिल्ह्यातील अपडेट. रेल्वे इन्स्टॉल करा. झुकझुक प्रवासातच द्या जेवणाची ऑर्डर. रेल्वे प्रवाशांसाठी एकीकृत डिजिटल सेवा उपलब्ध. तिकीट प्लॅटफॉर्मही काढता येणार. खताचे साठे कागदावर. बाजारपेठेतून युरिया आणि डीएपी खताचा साठा गायब. लिकिंगशिवाय मिळेना शेतकऱ्यांना खत. प्रशासनाकडून केवळ कागदोपत्री खेळ. बळीराजा हतबल, बघ्याची भूमिका मारक. कुटुंबाची पावसाळी सहल स्वस्त. आरक्षण केल्यास 15% सूट. एसटी महामंडळाची योजना. पूर्ण तिकीटधारी प्रवाशांना सवलत. मध्यम व लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी 1 जुलैपासून योजना सुरू. मुख्य खतांसोबत इतर अनावश्यक खतांची लिंकिंग. कृषी निविष्ठा विक्रेत्यांचा लिंकिंगयुक्त खते घेण्यास नकार. अखेर धान खरेदीचे उद्दिष्ट मिळाले. जिल्ह्याचा कोटा लवकरच मिळणार. 1,65,000 मेट्रिक टन 20 जुलैपर्यंत मर्यादा. रोवणीसाठी अतिरिक्त मजुरी देऊनही मजूर मिळता मिळेना. शेतकरी चिंतेत. रोवणी निंदणाचा खर्च आवाक्याबाहेर.
ग्राहकांनो, खुशखबर! दिवसा वीज वापरा आणि बिलात सवलत मिळवा. काय आहे महावितरणची योजना? 1 जुलैपासून सुरू झाली राज्यभरात अंमलबजावणी. पावसाचा हाहाकार, गोंदिया तिरोडा तालुक्यात अतिवृष्टी. गोंदिया जिल्ह्यात सर्वत्र पावसाची हजेरी, शेतकरी सुखावला. पुजारी टोला कासा तेढवा मार्ग बंद. जिल्ह्यात आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा. लिकिंगसाठी खत कंपन्यांची दादागिरी, कृषी केंद्र संचालक त्रस्त, कारवाई करण्यासाठी पुढाकार घेणार कोण? कोलेस्ट्रॉल, रक्तदाबावर नियंत्रण मिळविता येईल. आहारात लसूण वाढवा, विविध संसर्गाशी लढण्यासही होईल मदत. केवायसी केली का? नाव जाणार बोगस रेशन कार्डच्या यादीत. कुठल्या प्रवर्गाला हे केवायसी करणे बंधनकारक? गुरुजींच्या दिव्यांग प्रमाणपत्रात बनवा बनवी, 581 जणांची पडताळणी होणार. 79 पैकी 12 जणांचे प्रमाणपत्र अपात्र, गंभीर कारवाईने खळबळ. मुलगा बोहरा फिरवतोय हेही एक टॅलेंटच. नव्या शैक्षणिक धोरणात नवा दृष्टिकोन, पालक अजून अनभिज्ञ. राज्यातील सर्व शाळांमध्ये समग्र प्रगतीपत्रक संकल्पनेची अंमलबजावणी. महावितरणकडून दिवसा वीज वापरा आणि बिलात सवलत मिळवा. टीओडी मीटरमुळे वीज बिलात होणार बचत, वीज वापर व बिलावर राहणार नियंत्रण, तर मिळणार नाही लाभ. सध्याच्या येणाऱ्या मीटरमध्ये टीओडी सुविधा उपलब्ध असून ग्राहकांना स्वस्त वीज दराचा फायदा होणार आहे. जुन्या मीटरमध्ये टीओडी ही सुविधा नसल्याने ग्राहकांना दिवसा स्वस्त वीज दराचा फायदा मिळणार नाही. ड्रोनने मोजणी झाली, गावठाणातील घर आणि जमिनीवर नावाची मोहर लागली. 1.5 लाख जणांना एका क्लिकवर मिळते प्रॉपर्टी कार्ड. केंद्राच्या स्वामित्व योजनेअंतर्गत उपक्रम. एका जिल्ह्यातील 16,000 विद्यार्थिनींना शाळेत मिळाले मोफत प्रवास पास सुविधा. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत 12वीपर्यंत विद्यार्थिनींना मोफत प्रवास. संततधार पावसामुळे अद्यापही 30% क्षेत्रावर पेरणी बाकी. दुबार पेरणीचे संकट, ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांची मागणी. गेल्या 15 दिवसांपासून संततधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पेरण्या रखडल्या आहेत. शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आधार द्यावा. सेतू केंद्रात मनमानी शुल्क, गैरप्रकार आढळले तर परवाना होणार रद्द. महा ई सेवा केंद्रांची लवकरच तपासणी मोहीम. राज्य सेवा हक्क आयोगाकडून तातडीची दखल. नियतन बदलाचा गोंधळ, तांदळाऐवजी गव्हाचे वाटप, स्वस्त धान्य दुकानदार हैराण. वीज कोसळून बैल गेला, मदतीसाठी हवा पंचनामा, पशुवैद्यकाचा दाखला. नैसर्गिक आपत्तीत जनावर दगावल्यास मदतः गाई म्हशींसाठी मिळणार 37,000ची भरपाई. कशा प्रकारे या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकतात, कोणते कागदपत्र असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज कोठे करायचा, ऑनलाईन करायचा का ऑफलाईन करायचा, याची सविस्तर आणि संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपला यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
अनुदान टप्पा वाढवण्याची मागणी तीव्र, राज्यव्यापी शाळा बंदचा इशारा. 8 व 9 जुलै रोजी सर्व शाळांनी आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन. आषाढीची गर्दी कमी होताच 1300 कर्मचाऱ्यांनी हाती घेतला झाडू. पंढरपूर शहरात नगरपरिषदेकडून युद्ध पातळीवर विशेष स्वच्छता मोहीम सुरू. आदिवासी शेतकरी करू लागले नॅनो खतांचा वापर. 20% पेरण्या, पर्यावरणपूरक, खर्च बचत, माती दूषित होत नाही. शिवभोजन केंद्रांचे रखडलेले 1 कोटीपैकी 57 लाख मंजूर, 3 महिन्यांपासून अनुदानाची प्रतीक्षा. महाराष्ट्रातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर कांदा पिकाचे उत्पन्न घेतात. केंद्र शासनानं या शेतकऱ्यांकडून थेट कांदा खरेदी करावा, अशी मागणी राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज केंद्रीय अन्न व ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांच्यासोबत झालेल्या बैठकीत केली. ही मागणी मान्य झाल्यास राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. देशातील एकूण कांदा उत्पादनात 55% वाटा उचलणाऱ्या महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यांना मे 2025 मधील अनियमित पावसामुळे जबरदस्त फटका बसलाय. कांद्याच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही वसूल करणे कठीण झाले आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे कृषीमंत्री श्री कोकाटे आणि पणन मंत्री श्री रावल यांनी आज केंद्रीय अन्न व ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांची भेट घेतली. यावेळी झालेल्या बैठकीत राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ नाफेड आणि राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ NCCF यांनी थेट शेतकऱ्यांकडून बाजार समितीतून लिलाव पद्धतीने कांदा खरेदी करावा, मध्यस्थांची भूमिका कमी करावी.
2025-26मध्ये 6 लाख मेट्रिक टन कांदा थेट शेतकऱ्यांकडून खरेदी करून DBT प्रणालीद्वारे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे.
ही खरेदी प्रक्रिया पारदर्शकरित्या व्हावी यासाठी स्वतंत्र लेखापरीक्षक पथकाची नेमणूक करावी. यासह किरकोळ बाजारात कांद्याचा दर 40-45 रुपये किलोपर्यंत गेला तरच निर्यात शुल्क लावावे, जेणेकरून आंतरराष्ट्रीय बाजारात स्पर्धात्मक दर मिळू शकेल. या प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. या मागण्या मान्य झाल्यास ग्राहकांनाही वाजवी दरात कांदा उपलब्ध होईल, असा विश्वास दोन्ही मंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. विविध भागात पाऊस पडत आहे. अनेक ठिकाणी नद्या दुथड्या भरून वाहत आहे. रायगड, रत्नागिरी, पुणे, घाटमाथा, सातारा घाटमाथा, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये 2 दिवस पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. वादळासह मोठ्या पावसाची शक्यता असल्यामुळे पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व शाळा, महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.
पुढे हवामान कसे राहणार? कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये आज काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर किनारपट्टीवर सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.
कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात 8 जुलै रोजी काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, तर मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये 9 जुलै आणि 10 जुलै रोजी तुरळक ठिकाणी खूप जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये 2 दिवस पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. वादळासह मोठ्या पावसाची शक्यता असल्यामुळे पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व शाळा, महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.
पुढील 4 दिवस जोरदार पावसाची शक्यता. महाराष्ट्रात गेल्या काही आठवड्यांपासून मुसळधार पाऊस सुरू असून IMDने 5 ते 8 जुलैपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. कोकण, घाटमाथा आणि विदर्भ भागात अनेक ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता असल्याने नागरिकांची खबरदारी अत्यंत गरजेची ठरली आहे. विशेषतः कोकण, घाटमाथा आणि विदर्भाच्या महाराष्ट्रातील रंगीत ऑरेंज अलर्ट जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि संभाव्य धोक्याचा इशारा आहे. नागरिकांनी घरे सुरक्षित ठेवून बाहेर जाण्यासाठी सूचनांचे काटेकोर पालन करावे. राज्यात गेल्या 2 महिन्यांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पुढील 4 दिवसही जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने राज्यातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केला आहे.